नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये कापसाचे बाजारभाव पाहूया. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी सुरुवात करतोय मी. तर या ठिकाणी सिल्लोडला अठ्ठावन्नशे रुपये, सावनेरला एकोणसाठशे पंचवीस, तर राजुराला सहा हजार रुपये, तर भद्रावतीला एकोणसाठशे पंच्याहत्तर, पारशिवनीला अठ्ठावन्नशे, तर परभणीला सहा हजार पंचेचाळीस, जाफराबादला पंचावन्नशे, उमरेडला एकसष्टशे पन्नास, तर मानवतला एकसष्टशे रुपये बाजारभाव, देवगाव राजाला सत्तावन्नशे, कंट्रोलला छप्पनशे पन्नास, सिद्धी सेलूला एकोणसाठशे, तर वर्ध्याला एकोणसाठशे, त्याच खालोखाल मोरगावला अठ्ठावन्नशे, चिमूरला या ठिकाणी अठ्ठावन्नशे नव्वद, फुलगावला एकोणसाठशे सत्तर रुपये, तर सिल्लोडला या ठिकाणी एकोणसाठशे रुपये. तर मित्रांनो, हे होते कापसाचे बाजारभाव. तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. तर मंडळी, पुन्हा भेटूया असाच एका नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ.